यानंतर वळूयात राज्यातल्या उन्हाच्या बातम्यांकडे. खरं तर राज्यात कमालीचा पारा वाढलेला आहे. जवळपास निम्म्यापेक्षा अधिक जिल्ह्यांमध्ये पारा 40च्या वर पोहोचलेला आहे. यंदाच्या मोसमातलं सर्वाधिक तापमान ठाण्यामध्ये नोंदवण्यात आलंय. ठाण्यामध्ये पारा 43.1 अंशांपर्यंत पोहोचलेला असून त्या खालोखाल रायगड आणि अकोल्यामध्ये 43 अंश तापमानाची नोंद झाली आहे. तर उर्वरित जिल्ह्यांमध्येही 35 ते 40च्या दरम्यान तापमान आहे. दरम्यान विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातील काही ठिकाणं सोडली तर राज्यातल्या तापमान वाढीला हीट वेव्ह म्हणता येणार नाही असं पुणे वेधशाळेनं स्पष्ट केलेलं आहे. दरम्यान उन्हामुळे होणारी लाहीलाही कमी करण्यासाठी रसवंती गृहांमध्ये मोठी गर्दी पाहायला मिळते. तसंच उन्हापासून वाचण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना करण्याचं आवाहन आरोग्य विभागाच्या वतीनं करण्यात आलंय. आणि राज्यामध्ये गेले 2 दिवस किंबहुना आजचा दिवस खास करून जो कमालीचा उकाडा जाणवतोय त्या सगळ्या संदर्भात पुणे वेधशाळेनं काय माहिती दिली आपण पाहूया.
तापमान में विचलन है, जो डिपार्चर है, वो कम से कम 4.5 डिग्री होना चाहिए। और ऐसी स्थिति जब दूसरे दिन भी रहती है, हम एक दिन वॉच करते हैं तो दूसरे दिन हीट वेव डिक्लेयर करते हैं। हमारा पूर्वानुमान ये है कि पूरे स्टेट में तापमान में एक दो दिन में जो तापमान है या तो वही रह गया, उससे एक आध डिग्री बढ़ेगा। और नॉर्थ मध्य महाराष्ट्र में और विदर्भा में एक दो जगह पर हीट वेव की संभावना बन रही है, लेकिन उसके बाद जो है आज और कल के बाद थोड़ा तापमान फिर सामान्य के आसपास ही रहेगा।
दरम्यान पुणेकरांना आजचा उकाडा कसा असह्य झालेला होता, पुण्यामध्ये नेमकं कसं वातावरण होतं सांगतायत आमचे प्रतिनिधी मिकी घई.
राज्यासह पुण्यात गेले 2 दिवसांपासून तापमानामध्ये चांगली वाढ झालेली आहे. आज पुण्यात 38.3 एवढ्या तापमानाची नोंद झालेली आहे. आपण आहोत पुण्यातील शनिवार पेठेत. या ठिकाणी नेहमी ट्रॅफिक असतं, वर्दळ असते, परंतु आता या ठिकाणी सुकसुकाट आहे. स्वतःला या उन्हाच्या तडाख्यापासून वाचवायला थोडासा गारवा मिळावा म्हणून लोक रसवंती गृह असतील, त्याचबरोबर आईस्क्रीम पार्लर्स असतील, त्या ठिकाणी गर्दी पाहायला मिळते. त्याचबरोबर हवामान खात्याकडून असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे की पुढील काही येणाऱ्या दिवसांमध्ये आणखीन तापमानामध्ये नक्कीच वाढ होणार आहे. कॅमेरामॅन विजय राऊतसह मिकी घई, ABP माझा, पुणे.
आणि राज्यातल्या प्रमुख शहरांमध्ये आज एकंदरीत कसं तापमान नोंदवण्यात आलं, कुठे किती उकाडा जाणवला त्यावरती एक नजर टाकूया. नागपूर 40.4, अमरावती 41.7, चंद्रपूर 43, नाशिक 40.30 अंश सेल्सिअस, ठाणे सर्वाधिक तापमान असलेलं शहर 43.1, कोल्हापूर 38, अकोला 43, नांदेड 42. आणि यानंतर खरं तर शेतकऱ्यांना काहीसं चिंतेत टाकणारी बातमी आहे. स्कायमेटनं वर्तवलेला अंदाज शेतकऱ्यांच्या चिंतेमध्ये भर घालू शकतो, कारण यंदा सरासरीपेक्षा कमी पाऊस राहील असा अंदाज स्कायमेटनं वर्तवलाय. जून ते सप्टेंबर या 4 महिन्यात सरासरीच्या तुलनेत देशात 95% म्हणजे 887 मिलीमीटर पाऊस पडेल असं स्कायमेटचं म्हणणं आहे. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात मान्सूनची परिस्थिती सामान्य राहील.
देशात जूनमध्ये सर्वाधिक 102% पाऊस पडेल, तर त्यानंतर सप्टेंबरमध्ये सरासरीपेक्षा 96% आणि जूनमध्ये 102% पाऊस होऊ शकतो. यामध्ये 70% शक्यता सामान्य पावसाची आहे, 20% शक्यता सामान्य परिस्थितीपेक्षा अधिक पावसाची आहे, तर 10% शक्यता कमी पाऊस पडण्याची आहे.